इयत्ता पहिली, विषय मराठी. मुलांनो, आज आपण एका नवीन अक्षरगटाचा परिचय घेणार आहोत. तुमच्यासमोर काही चित्र आहेत. आधी त्या चित्रांची मला तुम्ही नावे सांगा. कशाचे चित्र आहे मुलांनो? बरोबर, हे चित्र पणतीचं आहे. कुठे लावतात रे ही पणती? अगदी बरोबर, दिवाळीला आपण आपल्या दाराच्या समोर पणती लावत असतो. हे चित्र कुठलं आहे मुलांनो? खडूचे. अगदी बरोबर. आणि हे चित्र आणि ह्या चित्राचा उपयोग कोण कोण करते सांगा बरं? छान. हे चित्र आहे नथीचं. आई, ताई कार्यक्रमाच्या वेळेस ह्या नथीला नाकामध्ये घालत असतात. आता आपण ह्याची नावे पाहूया बरं. हे चित्र आहे पणतीचे. आता ह्या चित्रामध्ये, ह्या शब्दामध्ये आपल्याला एका नवीन मुळाक्षराचा आज परिचय करून घ्यायचा आहे. आणि कुठला मुळाक्षर आहे मुलांना तो? न. कुठला मुळाक्षर आहे? न. त्यानंतर खडू. खडू ह्या शब्दामध्ये सुद्धा आपल्याला आज एका नवीन मुळाक्षराचा परिचय करून घ्यायचा आहे आणि तो मुळाक्षर म्हणजे ख. आणि नथ या शब्दामध्ये आज आपण एक नवीन मुळाक्षर बघणार आहोत आणि ते मुळाक्षर म्हणजे न. म्हणजे आपण कुठली मुळाक्षर बघतोय मुलांनो? न, ख, थ. परत तुमच्या समोर काही चित्र आहेत. हे कुठलं चित्र आहे? फणी. कुठलं चित्र आहे? फणीचे. आणि या फणीच्या शब्दामध्ये आपण एक मुळाक्षर बघतोय. कुठलं आहे? न. हे चित्र खजूर. अगदी बरोबर. आणि ह्या चित्रामध्ये सुद्धा आपण एक नवीन मुळाक्षर बघतोय आणि ते म्हणजे ख. कुठला आहे मुलांनो? ख.
ह्या चित्रामध्ये काय दिसतंय? पक्ष्यांचा थवा दिसतोय. काय दिसतोय? पक्ष्यांचा थवा. आणि यामध्ये आपल्याला मुळाक्षर आहे थ. म्हणजे मग आपण कुठली कुठली मुळाक्षर बघतोय मुलांनो? न, ख आणि थ. अगदी बरोबर. आता पहा, आपण आत्ताच बघितलेली चित्र परत बघतोय. ह्या चित्रामध्ये पणती आणि फणी ह्यामध्ये एक मुळाक्षर सारखं आलं. कुठलं आहे ते? न. अगदी बरोबर. त्यानंतर खडू, खजूर ह्यामध्ये कुठला मुळाक्षर सारखा आलेला आहे? ख. अगदी बरोबर. नथ, थवा. न थ थवा. कुठला मुळाक्षर सारखा आहे? थ. अगदी बरोबर. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये न, ख, थ याला कसं लिहायचं आणि सरावासाठी तुम्हाला ओळी सुद्धा दिलेल्या आहेत, त्याचा तुम्ही सराव करा. आता पहा, तुमच्यासमोर परत काही चित्र आहेत आणि चौकोनामध्ये दोन मुळाक्षरं दिलेली आहेत. आपल्याला करायचं काय आहे? चित्र पाहायची आहेत, अक्षर आणि शब्द ह्यांची आपल्याला जोडी जुळवायची आहे. आता हे चित्र आहे भाकरी, हे चित्र आहे भुंगा आणि हे चित्र आहे औत. तर आपल्याला काय करायचं आहे की भाकरी या शब्दामध्ये भ आणि ह्या चौकोनातला भ याची आपल्याला जोडी जुळवायची आहे. म्हणजे अक्षर आणि शब्द याची आपल्याला काय करायची आहे? जोडी जुळवायची आहे. पहा बरं, आपण भ अक्षराची भुंगा या शब्दातल्या भ अक्षराशी काय केलेलं आहे? जोडी जोडलेली आहे. त्यानंतर पहा, औत या शब्दामध्ये औ अक्षर आपल्याला दिसलं म्हणून आपण त्याची जोडी जुळवली आहे. आता एक जोडी तुम्ही जुळवायची. ह्या पण चित्रामध्ये आपल्याला अक्षर आणि शब्द यांची जोडी जुळवायची आहे. पहा बरं, भ ह्या अक्षराची आपण भिंगरी या शब्दातल्या भशी जोडी जोडलेली आहे. औ या शब्दाची अक्षराची औषधाच्या शब्दातल्या औशी काय केली आपण? जोडी जोडलेली आहे. आता ह्या शब्दात कुठला अक्षर जोडी जुळवणार ते तुम्ही करायचं आहे. पाठ्यपुस्तकामध्ये भ आणि औ ह्याच्या सरावासाठी तुम्हाला ओळी दिलेल्या आहेत. तुम्हाला त्याचा सराव नक्कीच करायचा आहे. आता मुलांना आपल्याला क आणि क ला औ जोडल्यानंतर होणारा उच्चार आपल्याला वाचायचा आहे. बघा, आपण क ला औ जोडला तर काय उच्चार होणार आपला? कौ, म, मौ, ल, लव, घ, घौ. मग आता तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये काही अक्षरे दिलेली आहेत. त्या अक्षरांना औ जोडायचं आणि तुम्हाला त्याचं वाचन करायचं आणि लेखन सुद्धा करायचे आहे.